SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
जनता पार्टीची जिल्ह्याची कोर कमिटी, छोटी कोर कमिटी जी ह्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी निवड केलेली आहे, त्यामध्ये जिल्हाध्यक्ष नात्याने मी स्वतः, त्याचबरोबर ह्या आमचे असणारे ग्रामीणचे आमदार आमदार गोपीचंदजी पडळकर, त्याचबरोबर आमदार सत्यजित देशमुख साहेब आणि जिल्ह्याचे माजी आमदार आणि माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख बाबा यांची ह्या ठिकाणी नियुक्ती केली होती. त्या अनुषंगानं आम्ही कालपासून पूर्ण जिल्ह्याचा दौरा सुरू केला. त्यामध्ये काल सुरुवात करत असताना पलूस असेल, पलूस नंतर विटा, जत हा तासगाव नगरपालिकेचा आमचा पूर्ण मुलाखतीचा कार्यक्रम काल पार पडला. आज आष्टा या ठिकाणी आमचा त्याच पद्धतीचा भारतीय जनता पार्टीचा मुलाखतीचा कार्यक्रम जो काल आम्ही जिल्ह्यामध्ये केला, त्याच पद्धतीनं आज आष्टा, ईश्वरपूर आणि शिराळा हा आम्ही आज पूर्ण करतोय. काल दिवसभरामध्ये बघता उत्स्फूर्त प्रतिसाद भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला आणि लोक भारतीय जनता पार्टीकडून लढायला प्रचंड इच्छुक आहेत. आमचे जुने तिथले असणारे कार्यकर्ते असतील ते तर इच्छुक होतेच, पण नव्यानं सर्वसामान्य लोक सुद्धा, मग शिक्षक, वकील पेशातली सुद्धा लोक त्यामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आम्हाला त्या ठिकाणी दिसले आणि भारतीय जनता पार्टीकडचा कल हा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला काल दिसून आला. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी आहे आणि चांगल्या पद्धतीने नगरपालिका निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकेल अशी आशा जिल्हाध्यक्ष नात्याने मला वाटते. आता राहिला आपला आष्ट्याचा विषय, ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांनी जी घोषणा केली होती त्याच पद्धतीने आम्ही आज सुद्धा कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी व उमेदवारी अर्ज मागणीसाठी आम्ही या ठिकाणी सर्व नेते मंडळी, आमचे आता नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेब आहेत, आदरणीय राहुलदादा जी पूर्वीपासून ह्या आष्टा नगर पालिका क्षेत्रामध्ये पूर्वीपासून लक्ष देऊन कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम करतात, प्रसाद पाटील आहेत आमचे, आमचे शिंदे साहेब या ठिकाणी आहेत की जेही इच्छुक आहेत आज नगराध्यक्ष पदासाठी तेही तगडे उमेदवार आहेत. आमचे काँग्रेसचे थोटे साहेब या ठिकाणी आहेत, आमचे धडाडीचे मंडलाध्यक्ष अमोलजी पडळकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांची नियुक्ती ह्या नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभारी म्हणून जे प्रदेश केले जे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष स्वरूपजी पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी मुलाखती घेतल्या. आता मगाचा एक विषय असा होता की चंद्रकांतदादांनी घोषणा केली, त्या पद्धतीने आम्ही आज या ठिकाणी आलो, मुलाखती घेतल्या, उत्स्फूर्त प्रतिसाद जसा जिल्ह्यामध्ये मिळाला त्याच पद्धतीने आष्टामध्ये मिळाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टीमधून या ठिकाणी आहे. आम्ही आता सुद्धा उमेदवारीची अर्ज मागणी केली नगराध्यक्ष पदासहित खालीपर्यंत सगळ्यांच्या मुलाखती झालेल्या आहेत. आता पुन्हा एकदा कोर कमिटीची आमची मिटिंग आणि ह्या तालुक्याची ह्या सगळ्या नेत्यांची मंडळीची आमची बैठक होऊन जाईल आणि त्यामध्ये जसं चंद्रकांतदादांनी आम्हाला निर्देश दिलेले आहेत त्या पद्धतीनंच आम्ही पुढे जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि आमचा एवढाच या ठिकाणी मुद्दा आहे की आम्ही सगळ्यांचा विरोधक आमचा एक ठरलेला आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना बरोबर घ्या घेऊन जायची भूमिका ही आमच्या सगळ्यांची आहे. आमच्यातून कोणीतरी बाजूला जाईल असा आमचा प्रयत्न नसणार आहे. त्यांच्याशी चर्चा करून त्यांना आम्ही कसं बरोबर घेता येईल ह्यासाठी आमचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये असणार आहे. निवडणुका आणि नगरपालिका निवडणुका ज्याला जिल्ह्याचं प्रमुख केलेलं आहे ते आदरणीय खाडेभाऊ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष म्हणून नात्याने स्वागत या ठिकाणी करतो. आणि बऱ्यापैकी मी तुम्हाला सांगितलं की बाबा आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे, एकजुटीची मूठ आमची या ठिकाणी करण्याचा पुढचा प्रयत्न आहे.
शिवला सांगायचं शिव त्या शिवच्या पीएला जाऊन हॅलो सेवक.
सगळ्यांशी चर्चा करून, सगळ्या घटक पक्षांची चर्चा करून लवकरात लवकर निर्णय हा तुम्हाला झालेला दिसेल, एवढंच या ठिकाणी.